आज तर माझा दिवसच खराब निघाला. सकाळी वांगे कापताना माझा एवढा मोठा हात कट झाला आणि खूप सारं रक्त गेलं. या वांग्यांना फ्रेश ठेवण्यासाठी ना काहीतरी तेल किंवा वॅक्स लावतात आणि त्यामुळे माझा हात घसरला आणि खूप मोठा कापला. काही केल्या रक्त थांबत नव्हतं. कसंबसं मी त्याला थांबवलं आणि खरी कसरत तर होती भांडे घासताना, कारण एवढे सारे भांडे पडलेले होते आणि हाताला खूप जास्त दुखणार होतं. फायनली हे ग्लोव्ज माझ्या कामी आले आणि याने ना मला दुखलं पण नाही आणि माझे भांडे पण साफ झाले. त्यानंतर घरातले कामं वगैरे करून घेतले आणि आज बेडशीट पण चेंज करायची होती, ते पण करून घेतली. आणि मला ना माझ्या मम्मीची खूप जास्त आठवण आली, कारण मला थोडं जरी लागलं ना तरी पण ती मला काहीच करू द्यायची नाही आणि आता तर मला घरातले सगळे कामं करावे लागतात. खरंच लग्नानंतर मुलींची लाईफ किती जास्त चेंज होते आणि माझा तर डायरेक्ट देशच चेंज झाला आहे, त्यामुळे माझी लाईफ तर खूप जास्त चेंज झाली आहे. इव्हिनिंगला आम्ही शॉपमध्ये गेलो आणि इथे ना अंड्यांचा शॉर्टेज झाला होता आणि प्राईस पण ऑलमोस्ट डबल झाल्या होत्या. आता तर अंडे डायरेक्ट आठशे नऊशे रुपयाला मिळत होते आणि खूप कमी अंडे पण इथे ठेवलेले होते. इंडियामध्ये खरंच बर्ड फ्लू आला आहे का आणि तिथे पण?